चल येऊ कर मनीषा.
निघाले आई ते काल आल्या तिथं.
हा येतो आता. लय वाढूळ रातच्या घरनं थांबलोय आता. हो रेशमा म्हणत असेल कुवा येते ते कोणास ठेव.
आजच्या दिवस अजून राह म्हणते तर राहिना
राह म्हणते का उद्या मला यायचंय की आणि इकडे उंडवडीला जाय उद्या यायचोय आणि हा
बापू अजून उद्या यायचे तिथं.
बापू मग राहा तसं तिकडं जावा.
यायला म्हणजे घरचीच काळजी यायला.
हा
बापू राहा का मग तसंच तिकडं जावा.
कसं असतं ग कामा, कसं असतं?
नाही जावं लागतंय मनीषा, गेलं पाहिजे. कवर राहते. हम्म?
अगं रेसमाला तर इतकं काम असतं का नाही?
भाव आलतं का रे इथं?
इथंच होत.
मला म्हणजे का म्हण मी तिकडे निघालो होतो खांदारे पाहुण्याकडे, तेव्हा मला म्हणलं, मी म्हणलं तू भाऊ माघारी तवर आलो तर भाऊच नाही आलत मग हा मला म्हणलं बापू आता साखर कवा?
नाही इथं आलते की आईपाशी गडीवर बसलं बोललं.
मी म्हणलं दहाव्या महिन्यात मिळायची.
त्या दिवशी घेऊन आलते तिथं.
आलतो की, पण आता दहाव्यात म्हणलं येईन घेऊन.
हा
आपलं कसं
म्हणलं बरं आहे.
जसं आहे तसं.
आणायची म्हातारे माणसं सांभाळावं लागते ती.
अरे चला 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 चला, तुम्ही काय लावली पुरीच आताशी काम झाले, पाचच मिनिटं बसली तर तुमची काय गाहीच बंद नाही.
पदेशा
सकाळ धरणं
म्हणजे रातच्या धरणं बोलाय सवडच नाही.
आणि रात्री मी इथं आलीच नाही तर.
पण चल म्हणलं तर दुसऱ्याच बसती वेळ.
काय झालं आज सकाळी उठल्यापासून मैत्रिणींना माणसंच बंद नाही त्या. आताशी कुठंतरी जेवलो मग आता बसलोय.
हा मग अशी तर उरुळी कांचनचं ते आलत पाहुणं ती तिकाट न्यायला
आणि इतकं ते का
येवतचे दादा
येवतची.
तुझं नेते ती सकाळ धरून तुझ्या हाताला हात नाही बाई. इतकं काम इतकं काम इतकं तिकाट आणि इतकं ही दे ती दे ती दे, सकाळ धरून मी बघती आत्ताच बसली.
हम्म. अहो, गा- गाणगापूरला गेल्यावर फोन बंद नाही हो. पाठवलं तिला साठ सत्तर हजार रुपयाचं ते आलं मसाल्याचं. मला म्हणले बापू जेव्हा हाटेला जाता. मी म्हणतो बरं आहे. मला काय ऐका म्हणजे ह्यांचंच काम आहे हो जेवाय हे घालायचं. जे घालतंय जेवाय त्याचं खाल्लं.
सग
असं दे
काय म्हणताय
शिकलं सग शिकलं.
तो
जी माणूस जेवाय घालते त्याचं जेवण करायचं हो. जी नाही घालीत त्याचं काय करावा? ज्याचं आहे त्याचं गुण उधळावं लागतंय.
आणि तुम्हाला कोण काय नको म्हणतं का? सगळीच घालते तुझे.
अरे घालते ते पण हाटेलाच चाललंय ग. काय बाई जाते ती बुरदुरनी येते जीवन. काय करावं आपण तरी?
तुम्हाला लईच हाटेलातलं आवडतंय दोन
अरे मला सवय आहे.
बापू?
मनीषाने सवय लावली तुम्हाला हाटेला.
ऐका की बापू.
आता उगा मला मिळाला तर दोन रुपये म्हणून मी जात नाही, नाही तर मी पहिला हाटेला तर जेवायचो आठवड्यात एकदा बरं का हो.
बर झालं.
आता आपलं मस्त असायचं, पण आता जास्त पैसे लागतात आपल्याला, जास्त मिळतात आहे का मनीषा? त्याच्यामुळं आपलं कांदा भाकरीच खायची घरी.
आता म्हणलं बसल मनीषा म्हणून बसली.
आणि कोणी जात आहे हाटेला त्याचा व्हिडिओ बघतो आम्ही नसतो मोकार बघतो.
हा
मी म्हणलं का गेले ती आणते काहीतरी, पण काय आणत नाही ती काय नाही.
पाय अशा तुम्ही.
नाही आपली ती म्हणून म्हणतो.
आता तुम्हाला कुठे येते वाघ घेऊन? तुम्ही काय बारकस पोरग आहे?
आता सगळ्याची काय बायांना लाज वाटते काय?
आता छोट पोरग आहे का तुम्ही? असं असतं का?
अरे वाटतं न्यावा एकदा.
तुम्ही सगळ्या दुनियात हिंडून येताल आणि तुम्हाला हाटीलाच न्यायची आशा, असं कुठं झालंय का? बारका असली एक माणूस घरी सोड.
बर जाऊ दे, मरू दे तिकडे गड्या टपोरीला काय करूच नको.
निघायला तर ते आता सकाळपासून काय झालं, एक झालं की एक, एक झालं की एक.
बापा ऐका की तुम्हाला पंढरपूरला जाय असं कुठं कुठं उंडवड्याला जायचंय ना
भीमाशंकर होय उद्या उद्या
जाऊ ना.
उद्या? मग आज राहावा आणि उद्या जावं घेत ना तसंच.
उद्या जावा. हा,
भीमाशंकरला म्हणत होती, पण मी भीमाशंकरला दोन तीन वर्ष होतो तिथं देवळापाशी. हा कामावर गेलो तो पोलच्या तवा. ती पोर आमची बारकी बारकी होती तवा लय तारामुळे हो, आता मोठे झाले ते पण हाय आता चाललंय त्यांचंच ते आपलं सुखी असली बाद झाली.
आणि सगळी सुखी आहेत बरं का, सगळी सुखी ती आणि सुखीच पाहिजे.
हा काय नाही. हो वसायला बी होतो तवा पंधरा रुपये होते म्हणजे हजेरी, तवा होतो पंच्याऐंशी साली वसईला होतो.
आणि
दहिसर डिस्ट्रिलरी प्रालिव विलेज सातवली, तालुका वसई, जिल्हा ठाणे.
बघा बापू जुन्या जुन्या काळात वसईला होत.
हा जुनं जुनं टोंगार फाट्याला होतो.
सगळ्यांच्या आशीर्वादाने खरंच चांगलं झालंय.
आणि खोटं नाही आपण कोणाच्या ह्याच्यात काहीच नाही.
आणि खरं वागलं ना तरच टिकतंय.
हा दोन रुपयात सुद्धा कोणाच्या मिंद नाही, अजिबात नाही.
आजकाल खोटं नाटक टिकत नाही.
आणि नको बी आपल्याला, आपण आपल्याला लागत्यात म्हणून मागतो आणि ते बी दहा बाऱ्या मागतो तेव्हा तो माणूस पुढचा देतो.
आणि का
आणि आपण देताना गाड्या बेकार म्हणलं नाही पाहिजे, त्याची लक्ष्मी त्याला दिली पाहिजे. पटलं तर टाका बापूसाठी कमी, नाही पटलं तरी काय नाही.
आणि तुम्हाला सगळ्यांना वाटतं आई बापूंची माझ्यावरती माया नसल.
नाही नाही हाय
कोण म्हणलं?
तुम्हाला काय,
माया ही प्रत्येकावर आहे हो.
अहो मी त्यांच्या घरातली पहिली लक्ष्मी आहे. मी ज्यावेळेस माझ्या आईबापाची होती ना त्यावेळेस माझ्या आईबापाच्या किती काय काय होतं ते आईबापालाच माझ्या माहिती.
हा हा
नाही नाही, खरंच तुझ्या.
आईला माझ्या चार चार डाग होते, चार चार.
नाही नाही लय भरपूर होत, पण काय अडचणी येते त्या, खराब दिवस येते तर हो थोडं नाही लाजे.
आणि त्याला ही करायचं डगमगायचं
हा अजिबात व्हायचं नाही.
पाटण देतच चाललं पाहिजे.
हा
तसं कुठल्या गोष्टीला पाटण द्यायची, वादळ येऊ, वारा येऊ, कावा येऊ, हा.
आणि उकरायचं नाही काय झालेलं ते गेलं गेलं
आणि ते उकारलं का नाही
ए
कसं असेल तसं.
तसं उकरून उपयोगच नसतो कोण्या कोणाला.
हाय तुमचा आशीर्वाद आहे समध्यांचा, एवढ्यातच समाधानी या. कमेंट ही टाकते त्या आका नागपूर ही कुठले बी येते त्या सगळ्या मुंबईच्या आहे समध्या पुरी सुरी आका ताय बाय समध्या टाकते त्या, एवढी समाधान एवढीच बस.
लय फोन येतात आणि सगळे फोन करतात.
काय नको तुमचा मला आशीर्वाद, माझा तुम्हाला आशीर्वाद, एवढीच समाधानी आपली.
पुण्याची ही सगळी पुण्याला आहे तर पाहुणं रावळा
आणि काय हो नाही हा
कसं असतं मनीषा, कुठल्या गोष्टीला पाटण दिली का नाही त्यातनंच ते सक्षित होतो माणूस.
हा
फक्त पाटण देऊनच चालायचं.
अजून खूप पुढे जायचंय मैत्रिणींना, त्याच्यामुळे ना काय गोष्टींना इग्नोर करायला शिकायचं आपण.
आणि इग्न येते ते पुरावे येते, संकट येतं, पुन्हा पण येतं, त्याला डगमगायचं नाही, खाली मान करून चालायचंच नाही, वर मान करूनच चालायचं प्रत्येक गोष्टीला.
आणि आपण चॅनेलवर बोलतोय म्हणल्यावर काय बोलतोय ह्याचा बी विचार केला पाहिजे प्रत्येकाने.
हा हा
हो, त्याचं दोन
हा, नाही तर आधी ठरवायचा एक आणि परत बोलायचं दुसरा, असं काय नको गड्या. होय मनीष, काय त्याचा उपयोग आहे का?
हम्म.
कसं असतं, माणसाने कुठलीही गोष्ट प्रमाणातच असावं, कशाची झालं तरी नीटच वापरलं पाहिजे.
ए, चल.
तोंड फुकाटचं दिलंय वाचा म्हणून ती वापरायची नसतं फुकाट.
माणूस म्हणतं देवाने काय दिलं नाही लागा, देवाने हात समजा दिलंय की बोट हे चांगलं, हा ते त्याच कष्ट करायसाठीच दिलंय ही समज. कष्ट करावा वाईच नीटनीटक मग मिळतं या. हो, झोपून मिळत्याल का? हो मिळत्यात का? आता मी दोन दिवस झाले, तीन दिवस झाले हिंडतोय, झाले का नाही पंचायत आता जायची
आता देते की जाताना.
देवाला लागते आता मागू कसं मी मनाने देते तू.
ये ये
I, I, I.
हा
पळू गेली पळून आम्हाला बघून.
ये ये असू दे, ये.
नाही, पल्लवी चांगली आहे बिचारी, आपल्याला सांभाळते, चा पाणी करते, नाही काय
झोपेत उठून आली मी मैत्रिणींना.
बरं
असू दे.
नाही काय
असू दे बाई,
आयो गन पावडर करून आली.
ए ग हा असू दे, आता करा पटलं तर टाका बापूसाठी चमकावा मला राजू काकीला आणि मला
तोंड करणार.
आहा.
तेवढं मनीषाला भात एवढंच आमचं दोन घर संघटित.
आणि कसं आहे माहितीये का मैत्रिणींना, माझ्या भावांना बहिणींना, माझा
हा राजू काकी वाईज खुश आहे हा हिंडावून.
टाका की
माझा आई बाप आहेत ते. माझ्या आई बापाला माझी कधी माया येणार नाही असं कुठं.
काय होतंय?
पहिल्यापासून त्यांनी जसं लग्न झालंय तसं मला तिला दूध दे ग बाळा, तिला दूध दे.
चल
छर
ती ना आता झोपीतनं उठली, तिला लय दूध प्यायचं.
मी कुठलं तुझं गोड गोड होतोय तुला बाई. गणेश दूध पा.
बापूंचं नाही तर एकच सांगणं मला, फक्त तू सगळं वेळेवरती सोडून दे, तुला खूप पुढे जायचं.
छर.
आणि सगळं आणि आपली म्हातारी माणसं आहेत तेवढी सांभाळत जा, काय नाही माझं.
मग मी सांभाळतेच की.
हो
<laughs> होय पल्लवी,
आणि तुला मी तुझ्या सासू सासऱ्याविषयी काय सांगत आली, खोटं बोलायचं नाही.
आपलं
सांभाळत.
फक्त माझा आदर्श काय आहे,
आई म्हणली हाय त्याचं मा हालन पुली कुत्री लाल.
माल त्याचा हात आणि कोली कुत्रीला आल्या गेलेल्याला किती बी घालायचं, आणि
रेशमाले सांभाळते कपडे माझ्या सात आठ ड्रेस आहे तर धुती बर का, किरकिर करीत नाही काय नाही. खरंच मनीषा उभ्या करण्याचं नाव घ्यावं.
आणि आल्या गेलेल्याला आपण किती बी म्हणतो खा खा खा, घरची म्हातारी माणसं उपाशी मारतात.
हा आणि माणसं आपली ती म्हणून आपल्याकडे येते, तिथे राग राग करीत नाही काय नाही. आणि चला विषय संपला आता, तुम्हाला पाणी पितो मी बोलून कोरट पडली.
तुम्ही सगळेजण सगळ्यांना वाटतं की आई बापू बोलत नाही तर काय, आई बापू नाहीच बोलू शकत माझं.
हा हा
आई बापाला नाही माझ्या बोलायला तेवढी परवानगी नाही मैत्रिणीला, का नाही आई?
नाही नाही बोला येतं, सगळ्याला येतं, पण कसं असतं ज्याने त्याने आपापला मान राखूनच ठेवला पाहिजे, आपला मान काढलाच नाही पाहिजे बघून. कारण की जिथं तिथं जिथं चुकतंय तिथं थांबलं बी पाहिजे. चुकी ज्याची त्याला कळती, पण थोडे दिवस लागतं. त्याच्यामुळं कुण्या कुणाला बोलायचं नाही, पान उतारा एकामेकाचा करायचा नाही, कुण्या कुणाला लयशी बोलायचं नाही. कसं असतं, ही वाईट दिवस असते, बोलणं म्हणजे चांगलं नाही. आणि तुला मी काय सांगणार माझं की सुख जेवढं थिर राहील तेवढं सोपं आहे, आणि जेवढा कडकड करीन तेवढं अवघड आहे.
हा,
आपल्याला
कडा कडा करायचं पण कशाला, कामाला करायचं, तोंडाला नाही कडा कडा करायचं.
कामाला करा तुम्ही.
काय काय नुसतं तोंड बोलतं.
नाही आणि रेकॉर्ड आपलं खराब नाही झालं पाहिजे.
हो, एकदा ही तोंडात वाचा गेली, गटार उघडलं तर गटार, उघडली तर वाण.
हम्म.
आपण काय तोंडात काय
लाल लाल शेरा पड पडतो आपण लिहिताना निळ्या शाईने लिहितो
चल मम्मी,
हो.
आणि काय अडचण आली की तिथं लाल शेरा पडतो, ती पडून द्यायचा नाही.
म्हणजे आपली वाणी कशी ठेवायची आपण जपून, ते आपल्यालाच कळलं पाहिजे. हृदयाला, आपलं हृदय काय काम करतंय, कसं ठेवायचं हृदय, आपण तीच पाळलं पाहिजे फक्त महत्वाचं. नाही तर ह्यात काय आहे, कुणाला बोलता येतं, कुणाला काही बी म्हणता येतं. आज तुला संस्कार काय मी देते, चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं, लय बोलायचं नाही वाईट कुणाला. कसं असतं
आणि मी कधी आजपर्यंत कोणाचं काय बांधील रेटलेलं नाही ना, माहेरचा ना सासरचा. आपण कोणाच्या आद्यात नसतो, मध्यात नसतो.
आणि राहायचंच नाही, शेवटपर्यंत राहायचं नाही का
चल
असंच
आपलं आपण.
मम्मी,
रुबाबात राहायचं आणि रुबाबात जगायचं.
हा, असली अंगात हिंमत तर करता गमत,
मोठं लय व्हिडिओ झाला.
हा,
नसली अंगात हिंमत तर कोणीच करू शकत नाही गमत. का तर आपल्याला हीच ध्येय आहे गमत करण्यासाठी शिर्या हा परपंचाच्या. हा हा.
बोबडीला बोबाटा आणि जिपरे मारतो झपाटा.
हम्म.
ए, झाला मोठा व्हिडिओ
चला,
चला मित्रांनो, लय मोठा व्हिडिओ
झाला.
लय मोठा झाला.
झाला.